या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं Kothe's gastro liver care and G I endoscopy centre, doctor B P Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर.
महाराष्ट्राच्या राजकारणातला हिरा आणि महाराष्ट्राला आपल्या कुटुंबाप्रमाणे दररोज पहाटेपासून जे संध्याकाळपर्यंत ज्यांनी नागरिकांच्या कामासाठी हिताय जपण्याचं काम केलं, आमचे दादा म्हणजे अजितदादा. आज त्यांनी जाण्या जाण्यामुळं त्यांच्या अनेक कार्यकर्त्यांचं तर जीवन या ठिकाणी उद्ध्वस्त झालेलंच आहे, परंतु आज आपल्या माध्यमातून एक मागणी करत आहे कार्यकर्ता म्हणून, राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब यांच्या जाग्यावर दादांचे पत्नी सुमित्राताई पवार यांना उपमुख्यमंत्री करावं अशी मागणी एक कार्यकर्ता म्हणून मी आपल्या माध्यमातून या ठिकाणी करत आहे. कारण का आज दादा नाहीत आपल्यात, दादाच्या जाण्यामुळे तर नुकसान झालेलं आहे, परंतु एक महाराष्ट्रातल्या कार्यकर्त्यांना की दादाच्या ठिकाणी सुमित्राताई यांना बसा असं कार्यकर्त्यांची व सर्वसामान्य माणसांची या ठिकाणी महाराष्ट्रातल्या जनतेची इच्छा असून तशा पद्धतीनं एक कार्यकर्ता म्हणून सोलापूर शहरातला मी ही मागणी आपल्या माध्यमातून करीत आहे.
Vaishnavi skin hair and laser clinic आपल्या व्यक्तिमत्वात व विश्वासात भर पडण्यासाठी, आपले व्यक्तिमत्व खुलून दिसण्यासाठी आजच आपल्या जवळच्या Vaishnavi skin hair and laser क्लिनिकला अवश्य भेट द्या. इथं सर्व प्रकारच्या लेझर ट्रीटमेंट उपलब्ध आहेत. परमनंट हेअर रिडक्शन तसेच कार्बन लेझर ट्रीटमेंट, वांग, मस व चेहऱ्यावरील पुरण यावर अत्याधुनिक लेझर मशीननं उपचार केले जातील व मांडीवरील, चेहऱ्यावरील किंवा हातावरील एक्स्ट्रा फॅट रिडक्शनसाठी seven D HIFU laser machine, hair रिग्रोथसाठी P R P treatment, केसांसाठी व चेहऱ्यावरील सुरकुत्या तसेच अकाली वृद्धत्व यावर पी आर पी ट्रीटमेंट उपलब्ध आहे. फिफ्टीन इन वन हायड्रा व ऑक्सिजन you machine चेहऱ्यावरील काळपटपणा दूर करण्यासाठी किंवा चेहऱ्यावर चेहरा निखळ व सुंदर व तजेलदार दिसण्यासाठी अत्याधुनिक मशीनचा आजच लाभ घ्यावा. तसेच त्वचेचे आजार किंवा अकाली केस पांढरे होणे, केसांमध्ये कोंडा होणे, सोरायसिस यासारख्या विविध आजारांवर योग्य ते उपचार केले जातात. याशिवाय त्वचेच्या विविध सेवा सुविधांसाठी एकदा अवश्य डॉक्टर श्वेता जयंत होले पाटील यांच्या क्लिनिकला अवश्य भेट द्या.
यामध्ये प्रत्येक ट्रीटमेंटवर दसरा, दिवाळीच्या आणि क्रिसमस सणानिमित्त ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर या तीन महिन्यांमध्ये वीस टक्के सूट देण्यात येईल. प्रोप्रायटर डॉक्टर श्वेता होले पाटील, जयलक्ष्मी रेसिडेन्सी तीन, पत्ता तीनशे अठ्ठावीस ऑब्लिक पस्तीस, new Padshahpeth, Walchand college boys hostel समोर, सोलापूर. क्लिनिक फोन नंबर त्र्याण्णव सव्वीस वीस तेहतीस नव्याण्णव.